नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेलवरून कळलं असेल, सेलिब्रेशनच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आज ना मी खूप खुश पण आहे आणि आनंदी पण आहे, कारण माझे ना 2000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले. तर म्हटलं चला तुमचे पहिले आभार मानूया आणि आपण सेलिब्रेट पण करूया. 2000 सबस्क्राईबर कंप्लीट व्हायला ना मला खूप वेळ लागला. म्हटलं चला काही हरकत नाही, सब्र का फल मिठा होता है. याच्यामागे माझी मेहनत, तुमचं प्रेम, आपुलकी आणि सपोर्टमुळेच हे शक्य झालं आहे. म्हणून तुमचे खूप खूप आणि मनापासून आभार. आणि असंच पुढे मला सपोर्ट करा, माझे व्हिडिओ पहा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि छान छान कमेंट पण करा. आणि जेव्हा मी चॅनल ओपन केलं तेव्हा जयच्या मित्रांनीच मला सबस्क्राईब केलेलं पहिलं, म्हणजे तेच माझे पहिले सबस्क्रायबर आहेत. चला ते बाहेर आलेत, मी बेडरूममध्ये बसले, त्यांच्यावरून मी आज हे माझं ठरलेलं की 2K complete subscriber celebration ना जयच्या मित्रांबरोबर करायचं. त्यांची ओळख पण करून देते. आणि ना हा व्हिडिओ मी पहिला टाकणार आहे, कारण ना माझे गावचे व्हिडिओ खूप आहेत, त्यांना वेळ लागणार. म्हटलं बरं हा व्हिडिओ नंतर गावचे व्हिडिओ पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ना ते नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण गावचे व्हिडिओ खूप छान छान आहेत माझ्या, तुम्ही नक्की पहा. चला बाहेर जयचे मित्र बसले आहेत, पंखा बंद केला बोलते म्हणून घाम येते. चला तुम्हाला त्यांची ना ओळख करून देते, म्हणजे जुईनगरचेच आहेत सगळे. हे बघा, हे सगळे जयचे मित्र आहेत. हां, ओळख करून देते मी, त्यांचे नावं सांगते. हां, हा अभिषेक, हे सगळे शाळेतलेच मित्र आहेत आणि आमच्या जुईनगरमध्येच राहतात. अभिषेक, शुभम, साहिल, स्वरूप, यश, उमेश,
मनीष,
मनीष, सिद्धांत, अखिलेश आणि मितेश आणि जय आमचा. जेव्हा मी चॅनल ओपन केलेलं तेव्हा ह्यांनी पहिला सबस्क्राईब केलं आणि माझे सगळे व्हिडिओ ते पाहतात. रेसिपीचे नाही बघत, ब्लॉग व्हिडिओ सगळे बघतात ते. चला हाय करा.
हाय.
चला आता ह्यांच्यावर मी सेलिब्रेट करते. 2K complete झाले ते.
मग काय आलं? खाणार तर तोच ना.
काय काय कोणाला माहिती तुला? ओपन येणार तो हिरो आहे ना, त्याला दिलेला माहिती का? त्याने रिजेक्ट केला माहिती का? बोलतोय मला आयोनीच मध्ये नाही त्याला दिला असता, त्याला दिला असता.
एक नंबर भाई.
हा ना, काय?
प्ले बटन वाटतंय, प्ले बटन वाटतंय, प्ले बटन.
हा, त्याच बनवलं बा.
पण टेम्पटेशन का बोलतोय?
दोन्ही पण
पण टेम्पटेशन का बोलतोय?
अरे तुला बसू दे काय तर
काढ काढ.
लगेच.
ते समाधान येते टेम्पटेशन.
आपला केक आहे.
हा तुमचा तुम्ही.
काढ काढ. ठीक.
हॅपी बर्थडे.
अरे काय गरज नाही, ते बॉक्स खोल ना.
काय लिहिले बोलतो आपलं केक?
काय
ते
तोपर्यंत संपलं
याला याला
तू काढ ना.
असेल, सगळं झालं तर
फोटो सेंड करा तुला.
200 किलोचा केक आहे.
कसं चालेल?
300 रुपये मध्ये.
तो मग जिम
हा सांगते मी. हा
तिथं बघ.
स्लॅब होता ना जिमचा.
हे काय?
हा ते ना पाहिजे.
हा ना, जयच्या मित्राने आणला केक आणि हा मी आणलेला माझा.
इथं कॅन्डल.
चला आता आम्ही केक कट करूया यांच्याबरोबर, मुलांबरोबर.
माझी आहे हालत खराब सर्दी.
का हा बोलला
सुचतच नाही. लाईट कमी वाटतंय का?
हे काय म्हणा, हॅपी बर्थडे ना,
लाईट जरा कमीच आहे.
फ्लॅश लावा रे.
Happy birthday.
ते गाणं कुठलं?
मनीषा रूमच्या बाहेर काढा.
ते गाणं टाकेल ना, ते गाणं टाकेल ना.
मनीषा रूमच्या बाहेर काढा.
काय नाही, हॅपी बर्थडे.
लाईट घेतला पाहिजे होता व्हिडिओ.
दिसते ना ब्रो.
भारी.
चालू आहे ना.
कोणती?
हा.
हा, एक नंबर.
हा चला, हा कट करू.
व्हिडिओ.
हा.
हा चलो, 1 2 3.
धरो.
तुमचे दोन सपोर्टरला द्या ना
हं? तुम्हाला भरवते.
अभिषेक फुल लाल
हा, हातात एका कोणाला तरी, एकाला कोणाला तरी भरवते.
पाहिजे.
व्हिडिओ मध्ये सेलिब्रेशन, सेलिब्रेशन असं काहीतरी गाणं.
हो तुम्हाला. किशोर परत बस त्या बाबू.
चुप राहा आता.
चला.
हे आपला कधी बनवायचं का पाहिजे?
अरे मनीष तर नुसता
ग्रुपवरती बनवतो
अरे जे बोलतो काय ते बोल
बोलतोय.
आज आज बनव, आज बनव,
ना. तुझं
काय भाई, पाठी राहिला आपण.
आज आज बनव, आज बनव.
थांब, मी भरवते, थांब.
कंटेंट शोधून ठेव लवकर अभिषेक.
आपल्या समोरच चालू आहे पाहिजे, आपल्या समोरच चाललंय.
कंटेंटची कमी ना आपल्याकडे. आपला कधी अपना कब खून खोलेगा?
खूप मोठा कापला.
एडिटर पण खूप आहेत काय.
अपना को कब खून खोलेगा?
अरे हा ना.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
एडिटर आहे ना Chane.
Thank you,
काका
एडिटर.
आणि स्क्रिप्ट रायटर याला ठेवू मनीषला.
काका पण शेगडे पण
त्याला ठेवू त्याला.
thank you तुम्हा सर्वांना.
आपला होता ना.
चला आता तुम्हाला मी केक देते. हा.
हो.
बसा बसा, एसी चालू कर.
अभिषेक भेटेल तर मग ते विसरतोय सगळे, विसरतोय.
ये ना, ये रे.
हॅलो.
बसलोय भाई.
कोणा काय बोलला पाहिजे?
खिडकी हे एसी बंद ठेव.
बोला
पब्लिक
माझा फोन
सेलिब्रेट.
1200.
हा बोलला
डॉक्टर
बघतोय रे.
काय
नको बोलतो.
जास्त
किती
तू गोलकी बाबा होता.
सर्वांना खाऊन ना पहिलाच.
4.5.
रिस्कच नाही पाहिजे.
मस्त आहे.
तो बोलतोय, माझ्या शूटला आलेला.
खिचडी बसलाय.
अभिषेक.
काय
जर्सी बघ तुला.
कॉलरवाली आली आहे.
वाली घ्यायच.
अंबानी फॅमिलीने गिफ्ट दिलं त्या व्हिडिओला ना एका ताईची कमेंट होती, ताई प्रथम मिठाई ना देवाजवळ ठेवायची नंतर खायची. आता केक पण बघा कापला आणि व्हेज केक आहे तो देवाजवळ ठेवला, नंतर आम्ही आता सगळेजण खाणार. एक केक छान आहे तुमचा. नाही खरंच छान. सुशांत नाही आला?
सुशांत का नाही आला?
भूषण आणि सुशांत दोघे नाही. आणि ते टिश्यू आहेत बघ.
हे टिश्यू घे, टिश्यू घे मला.
Question mark. Question mark आहे तो.
बटन दाब.
बोल बोल.
अरे मगाशी बोललो बरोबर.
हा मस्त बोलतो शुभमचा.
शुभम बोल, शुभम बोल, शुभम बोल, शुभम बोल ना.
अरे तू
अरे बोल बोल, सुरुवात कर, तू सुरुवात कर.
बोला.
भूक लागली.
छान असतात ब्लॉग आणि
नाही, अर्धच बोला.
त्याला काय म्हणतोय?
ते टाक, राहू दे. चांगलं प्रॅक्टिस करतो.
मध्ये हा हा.
आणि लाईक आणि शेअर सगळ्यांनी बोला.
काकींचे व्हिडिओ खूप छान असतात.
आम्ही काकींचे व्हिडिओ रोज बघतो, आम्हाला खूप आवडतात. आम्ही त्यांचे ब्लॉग्स डेली बेसिसवर बघतो, त्यांचे रील्स पण बघतो आणि त्यासाठी thank you काकी.
Thank you तुम्हाला पण.
आणि लाईक, शेअर
Like, share,
आणि असं सपोर्ट करा हर एक व्हिडिओला.
Happy 2K.
Happy 2K.
हे जरा आता मोठ्याने बोलून मी बोलतो.
त्यांना ना माझ्याकडून छोटीशी पार्टी, मी हॉटेलमध्ये खाली त्यांना जेवायला नेते. चला, आम्ही यांना घेऊन जातोय.
चला.
पार्टी.
दरवाजा खोल.
जायचंय.
आता मी ना खाली चालले, मुलं गेलेत खाली. टिनूची तब्येत नाही ठीक आहे, सर्दी झाली. होय, ताप आलाय तिला.
ताप आलाय.
मुलं आधी गेलेत खाली, आता आम्ही चाललोय लिफ्टने. अरे, लिफ्ट खाली गेलीत. आमच्या ना बिल्डिंग खालीच हॉटेल आहे, तिथे चाललो आम्ही जेवायला.
आली आली.
पप्पा येऊन दे, पप्पा. नाही नाही, तुम्ही मागवा. काय ते दिलंय ते मागवा ना.
चिकन बोनलेस मसाला बघायचा का? बोनलेस तर असं पण आहे.
साधे.
मग काय बघायचं आहे? चिकन मसाला, चिकन कढाई.
जाम सर्दीने झाली आहे, त्यामुळे तिला थंडी वाजते आहे, खोकते आहे.
ऑर्डर दिली आम्ही जेवणाची. मुलं खूप एन्जॉय करतात. गप्पा मारतात. असं त्यांना आवडतं गेट टुगेदर मुलांना. टिनू जेवणार नाही बघ, सूप पिते.
सर्दी झाली आहे म्हणून.
हा?
सर्दी झाली आहे म्हणून सूप.
बोला, तू पण पी मम्मी. पकडा खा. टिनू बरोबर मी पण पिते. मस्त आहे.
काय खाते मग? Paneer crispy.
Paneer crispy खूप टेस्टी आहे, एक नंबर बनवलं. ए बाबू.
इकडे इकडे ते नाही खात.
आपले को हे नाही. हात पाठी
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
पाठी घे ना.
क्रिस्पी आहे ना?
ए चांदे हात
हा. बघतोय बघतोय.
हात पाठी घे ना.
क्रिस्पी आहे ना इथे?
हा गेलं झालं तुला.
चिकन मुगलाई, चिकन लाहोरी.
हे लाहोरी.
हे चिकन टिक्का मसाला आहे. हा.
नावे इकडं.
ओ यश.
अभिषेक.
घे, घे.
पीस आहे.
हा बोला, दोन लोकांसाठी बोललो.
तुला मी सांगते का, त्यांचं ऐकायला नसतं. तो दोन बोलला ना, मग तीन पकडायचा. चिकनचा पीस मस्त आहे पीस.
चला स्टार्ट करा बॉईज.
भाऊ बस झाला आता मोबाईलवरचा, चल जेवा.
हो, एवढंच आहे.
बाबू जेवा. हे अजून काय हवं तर मागा. लेट आला बाबू, आलाच नाही केक कापताना. अजून मागा, आधीच मागवून घ्या. हा ना, नंतर परत उशीर होतो. हा ना बाबू, अजून आताच काय ते सांगा. कळलं? हे अजून काय होतं आताच सांगा, परत उशीर होणार तुम्हाला. कोण मी ते आणि कधी मागवलं नाही तर घरी नेतो मग आम्ही, खातच नाही. हा. आता मी जेवलो, 10:30 आले. व्हिडिओ आता मी इथेच संपवते. Bye bye. जेवलो, मी काही जास्त नाही जेवली. मी नॉनव्हेज नाही खाल्ले, व्हेजच खाल्ले. तर लस्सी पितोय. मग घरी जाणार. बाकी मुलं गेलीत घरी.
तुम्ही काय पिताय पप्पा? लस्सीच?
लस्सी.
मी पण लस्सी पिते.
तुला बरं नाही बघा, ती लस्सी पिते. इकडे आता मला ताप येतोय.
तूच बोलली ना आईस्क्रीम खाल्ल्याने हे होता.
हा, दोन मुले.
हां. एकाला द्या.
ना, पहिलं मम्मीला द्या.
पप्पा इथे ठेवा साईडला.
हां हां, साईड चालेल चालेल, ठेवा तिथेच. कप मस्त.
छान असतं, गोड जास्त नसतं.